नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोबीची वडी. तुम्ही म्हणाल कोबीची वडी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही कोबीची वडी एकदा नक्की ट्राय करा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. कोबी वडी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश कोबी घेतलेला आहे. कोबीच्या वरची जी पानं खराब झालेली आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि कोबीचा जो देठ आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कट करायचा आहे आणि कोबी अशा पद्धतीने दोन भागांमध्ये आपल्याला चिरून घ्यायचा आहे. उभा कोबी चिरू शकता किंवा आडवा कोबी चिरला तरी देखील चालू शकतं. बऱ्याच जणांना कोबीची भाजी खायला आवडत नाही, अशा वेळेस तुम्ही ही मस्त अशी खमंग खुसखुशीत कोबीची वडी एकदा नक्की ट्राय करू शकता. तर या पद्धतीने हा कोबी आहे तो उभा मी दोन भागांमध्ये चिरून घेतलेला आहे. चिरलेला कोबी आपल्याला एका किसणीने किसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मोठ्या मोठ्या साईजमध्ये हा कोबी किसून घेतला तरी देखील चालू शकतं. जर का तुम्हाला अशा प्रकारे किसणीने किसायचं नसेल तर हाच कोबी तुम्ही अगदी बारीकसर असा देखील चिरून घेऊ शकता. याच पद्धतीने मी उरलेला सर्व कोबी आहे तो किसून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अख्खा कोबी आहे तो मी अशा पद्धतीने किसणीने किसून घेतलेला आहे. आता हा किसलेला कोबी आपण एका वाटीने मोजून घेऊयात, जेणेकरून पुढे आपल्याला पिठांचं प्रमाण किती घ्यायचं याचा अंदाज येतो. तर वाटीने या पद्धतीने हा कोबी मी मोजून घेतलेला आहे. तर तीन वाट्या कोबी इथं भरलेला आहे. दाबून न भरता ही वाटी मी अगदी अलगद अशी भरलेली आहे आणि तीन वाटी कोबीचा किस भरलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. कोबीची वडी बनवण्यासाठी आपल्याला अगदी छोटंसं एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्तीचा लसूण, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, तीन अद्रकचे तुकडे, दीड चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालून पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने मोजून घेतलेल्या कोबीमध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, बनवून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि सोबतच काही मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद पावडर घालत आहे, एक चमचा लाल मिर्च पावडर घातलेले आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ घालूयात. हिरव्या मिरचीचा वापर केलेला असल्यामुळे यामध्ये लाल मिर्च पावडरचा वापर आपल्याला बेतानेच करायचा आहे. सर्व मसाले या कोबीमध्ये आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करत असताना बघू शकता कोबी आहे तो थोडासा पाणी रिलीज करत आहे. मीठ घातल्यामुळे कोबीला आणखीनच जास्तीचं पाणी सुटलं जातं. तर या पद्धतीने हे सर्व सुके मसाले आपण या कोबीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. मिक्स करून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला त्याच वाटीने मोजून दीड वाटी इतकं बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे.
अर्धा चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे कोबी वडी अगदी खुसखुशीत बनून तयार होते. आता हे पीठ आहे ते आपल्याला या कोबीच्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना आपल्याला यामध्ये अजिबात पाणी घालण्याची आवश्यकता पडत नाही, कारण कोबीमधून भरपूर प्रमाणात पाणी रिलीज होतं, पाणी सुटलेलं आहे कोबीला, त्यामध्येच आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. इथं बघू शकता अगदी तीन वाटी किसलेल्या कोबीसाठी आपण दीड वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि यामध्येच आपण हे मिश्रण मळून घेत आहोत. अगदी दाबून दाबून आपल्याला हे मिश्रण छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळत असताना तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. कोबीला भरपूर प्रमाणात पाणी सुटलेलं होतं, त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेत आहोत. तर इथं बघू शकता परफेक्ट प्रमाण वापरून आपण परफेक्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की हे पीठ पातळ आहे तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकता. तर या पद्धतीने या पिठाचा गोळा मी बनवून घेतलेला आहे. पीठ अगदी छान असं मळून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. इथं मी अशा प्रकारची मोदक उकडायची चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने चाळणीला छान असं तेल लावून झाल्यानंतर आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे. याच पिठाचे तुम्ही रोल देखील बनवून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने हे सर्व ठिकाणी या चाळणीमध्ये हे पीठ मी पसरून घेणार आहे. जर का तुम्हाला हे पीठ या चाळणीमध्ये थोडं जास्त जाडसर वाटत असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये हे पीठ छान असं वाफवून घेऊ शकता. जर का तुम्हाला ही वडी छान अशी पातळसर पाहिजे असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये हे पीठ छान असं वाफवून घ्या. वरच्या बाजूने थोडेसे तीळ लावूयात, वडी दिसायला छान दिसते. या इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यावरती थापून घेतलेलं जे पीठ आहे ते चाळणीमधलं आपण चाळणी अशीच ठेवून देऊयात. याच्यावरती झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटासाठी छान असं वाफवून घेऊयात. तर वरच्या बाजूने तुम्ही बघू शकता ही वडी आहे ती छान अशी वाफवलेली आहे. पीठ हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजेच हे छान असं आपलं वाफवून झालेलं आहे. चाळणीमधलं मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चाकूने अशा पद्धतीने आपल्याला या मिश्रणाच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. ज्या शेपमध्ये तुम्हाला वड्या पाहिजे त्या शेपमध्ये हे तुम्ही कट करू शकता. थोड्याशा मोठ्या साईजच्या आणि चौकोनी शेपमध्ये या वड्या मी बनवून घेत आहे. तर अशा पद्धतीने ह्या वड्या मी चाकूने कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं बघू शकता अगदी मस्त अशी वडी बनवून तयार झालेली आहे. सर्व पीठ एक साथ मी या चाळणीमध्ये वाफवून घेतल्यामुळे साईजला म्हणाल तर अगदी थोडीशी जाडसर वडी माझी इथं बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर का आणखीन पातळसर अशी वडी पाहिजे असेल तर तुम्ही अर्ध अर्ध करून किंवा पातळसर असं पीठ तुम्ही चाळणीमध्ये थापून घ्या. तर या पद्धतीने सर्व वड्या मस्त अशा बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं, तेल अगदी छान असं कडकडीत गरम झालेलं पाहिजे, त्यानंतरच यामध्ये आपल्याला वड्या घालायच्या आहेत.
सुरुवातीला वड्या थोड्याशा फ्राय झाल्या की गॅसची फ्लेम कमी करायची आणि अगदी लो मी लो टू मीडियम गॅसवरती या वड्या छान अशा फ्राय करायच्या, त्यामुळे वड्या आतपर्यंत अगदी मस्त अशा खुसखुशीत बनून तयार होतात. इथं बघू शकता अगदी लो टू मीडियम गॅसवरती या वड्या आहेत त्या मी छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वडीला अगदी मस्त असा कलर आलेला आहे. तर ही कोबीची वडी बनवत असताना आपण कुठेही खायच्या सोड्याचा देखील वापर केलेला नाही, तरी देखील ही वडी अगदी खुसखुशीत बनवून तयार होते. कुठेही वडी खाताना निबर लागली जात नाही. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व वड्या आहेत त्या मी तळून घेणार आहे. त्यासाठी तेल पुन्हा एकदा छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ह्या वड्या छान अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी लो टू मीडियम गॅसवरती वड्या तळल्या तर मस्त अशा खुसखुशीत आतपर्यंत तळल्या जातात. दुसरी बॅच देखील वड्यांची इथं मी छान अशी तळून घेतलेली आहे. वड्यांना कलर काही सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरच्या बाजूने जे आपण डेकोरेशनसाठी तीळ लावलेले होते ते देखील अगदी छान दिसत आहेत. सर्व तेलामधल्या वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपली अगदी मस्त अशी खुसखुशीत कोबीची वडी बनवून तयार झालेली आहे. चवीला ही वडी अग म्हणाल तर अगदी भन्नाट लागते, अप्रतिम लागते. ज्यांना का कोबी खायला आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे ही कोबीची वडी एकदा नक्की बनवून बघा, त्यांना इथून पुढे कोबी आवडायला लागेल अशी खात्री आहे. तर ही वडी तुम्हाला मी तोडून दाखवते, आतून किती मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे बघू शकता तुम्ही. वरच्या बाजूने अगदी क्रिस्पी झालेली आहे आणि आतून अजिबात ही वडी निबर झालेली नाही, अगदी मस्त अशी वडी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बाय बाय.